सर्वांना नमस्कार आज आपण आलेले आहोत महागाव तालुक्यामध्ये आमनिया गावामध्ये आपण आहोत आत्ता आपण ज्या शेतामध्ये आहो आहोत हे जे आपल्यासोबत आहेत ते आहेत परमेश्वर गुडूपसाहेब त्यांची जवळपास नऊ ते दहा एकर एवढी शेती आहे आत्ता त्यांच्या शेतामध्ये हळद लागवडीचं काम चालू आहे आणि आपल्याला इथे दिसत आहे हळदीचं बियाणं सगळं ठेवलेलं आहे त्यांचं काम चालू आहे मी त्यांच्याशी सहज चर्चा करत होतो तेव्हा त्यांनी मला सांगितलं की गेल्या तीन चार वर्षापासून आम्हाला खूप चांगले परिणाम हळद पीक व्यवस्थापनामध्ये मिळत आहे आणि विशेष करून हळदीमधले बरेचसे प्रॉब्लेमसुद्धा त्यांचे कमी झाले विशेष करून कंदकूज असेल निमॅटोड असेल किंवा हळदीची उत्पादकता वाढणं असेल या सगळ्या गोष्टी आपल्याला आता त्यांना विचारायचं आहे की त्यांनी तीन चार वर्षापासून असे नेमके काय बदल केले त्यांच्या व्यवस्थापनामध्ये नमस्कार तुम्ही सांगा की गेल्या तीन चार वर्षापासून तुम्ही नेमके काय बदल केलेत आणि तुम्हाला हळदीच्या बियाण्यासाठी काय डिमांड वगैरे आली का उत्पादकता कशी वाढली काय तुमच्यात बदल झाला आम्ही पहिले तीन चार वर्ष अगोदर हां आम्ही साधे खतं वापरायची हां आपले दाणेदार युरिया फोट्या डाळ विश्व रासायनिक रासायनिक खतं वापरायची आम्ही निंबोळी पेन ग्रीन हार्वेस्ट हे तुमचेच वापरायचे नाही हां पण या तीन चार वर्षापासून आम्हाला ग्रीन हार्वेस्ट स्पेशल आणि हे साधं हां दोन्ही पण यूज करतो आम्ही याचे एवढे खूप रिझल्ट चांगले आले हां कंदाची साईज पण चांगली आली हां आणि निमॅटोड झालं कंदकूज पुन्हा हुमणी आली हुमणी आली याच्यावर थोडा थोडा बहुत फरक पडला ओके आणि उत्पादकचे चांगला फरक पडला तीस ते बत्तीस क्विंटल एकर उत्पादकता पूर्वे किती असायचं उत्पादन पंचवीस क्विंटल फक्त पंच सहा सात क्विंटलचा फरक पडला तुम्ही सातत्याने वापरत गेल्यामुळे तुम्हाला टप्प्या टप्प्याने फरक जाणवतो प्रत्येक डोस मध्ये आम्ही खतात वापरतो ग्रीन हार्वेस्ट आणि ग्रीन हार्वेस्ट स्पेशल हा आणि तुम्हाला जर मातीमध्ये काय फरक जाणवला माती चांगली झाली हा माती सुपीक झाली दुसरे पीक त्या मातीवर चांगली येऊ लागली ओके आणि तुमच्या बाकीच्या खर्चामध्ये काय किती पर्सेंट तरी बचत झाली असेल म्हणजे जे आता साठी वापरलं जात आम्ही जे ड्रिचिंग करायचे पहिले हा ते ड्रिचिंग आम्ही करणं सोडून दिलं ओके हा म्हणजे स्पेशली कंदकुजीसाठी उमणीसाठी जे काय ड्रेंचिंग तुमचं चालायचं रासायनिक औषधांचं वगैरे ते पूर्णपणे थांबलं म्हणजे ते खर्चही वाचले रासायनिक खते उचलली गेली आणि मेन म्हणजे किडींवर चांगलं नियंत्रण तुम्हाला मिळालं आणि उत्पादकता मिळाली आणि दुसरी गोष्ट म्हणजे पण अखेरपर्यंत हिमी गाठ ठेवण्याची जी क्षमता आहे ती याच खतात ती याच खतामध्ये तुम्हाला मिळाली आता या बियाण्याबद्दल तुमचं काय मत आहे बियाण्याबद्दल काय बदल तुम्हाला जाणवले बियाणं एकदम क्वालिटी ऑफ बियाण आहे बरं म्हणजे ते वापरायला लागल्यापासून चांगलं याला क्वालिटी आली बियाणी आणि काय डिमांड वगैरे याला हां याला खूप लोक डिमांड खूप मागायली डिमांड पण आम्ही आता येऊ शकत नाही लोकांना अच्छा आ, ने, ने, आ, हे इथे जरा दाखवा हे बियाणं कशा पद्धतीचं कि आहे किती क्वालिटी आलेली आहे हे अशा पद्धतीनं आत्ता हळदीचं बियाणं आहे आणि ऑल ओव्हर त्यांचा ग्रीन हार्वेस्ट स्पेशल विषयी चांगलं त्यांना रिझल्ट आलेले आहेत आणि शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल शेतकऱ्याला हे प्रत्येक खरंच एक दार तरी एकरी वापरा बरोबर आणि याची रिझल्ट पहा आणि सातत्यानं वापरणं गरजेचं आहे सातत्यानं वापरणं गरजेचं आहे बरोबर